नमस्कार मित्रांनो, मी आहे Prathamesh Aryamane. आत्ता मी आहे शृंगारतळीच्या बाजारपेठेमध्ये, शृंगारतळी, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी इथे. आणि काल हा आपला जो पालपेण रोडचा पूल आहे ना, तर या पुलावर एका व्यक्तीची माझी भेट झाली. तर ती व्यक्ती तुम्हाला दाखवतो आणि त्याआधी एक किस्सा सांगतो. ही व्यक्ती आपल्या ज्या कोकणी रानभाज्या आहेत त्या इथं विकायला बसते. कालची गोष्ट अशी झाली की कालची गोष्ट अशी झाली की काल माझ्याकडे पैसे कमी होते आणि मला भाजी घ्यायची होती, आणि तरीसुद्धा समोरच्या ह्या व्यक्तीनं, हे बघा, ही जी येलो कलरच्या रेनकोटमध्ये व्यक्ती आहे तीच व्यक्ती आहे ती, माझ्याकडे दहा रुपये कमी असताना सुद्धा त्यांनी मला आपली रानभाजी ही आपल्या कोकणी माणसांच्या पोटात जावी आणि म्हणून ही सेवा आम्ही करतोय. ही ही अवलिया, हा अवलिया व्यक्ती किती भारी आहे हे आता तुम्हाला दोन मिनिटातच समजेल. त्यांचं बोलणं मला इतकं भावलं, पण काल माझा व्हिडिओ करायचा राहिला. आज ते दहा रुपये राहिले जे होते त्यांचे द्यायचे, ते देण्यासाठी म्हणून मी आलो आहे. आता दोनच मिनिटात मी तुमची सगळ्यांची त्यांना भेट घालून देतो. येस, आता आपण आलो आहे. एकच मिनटं. ही बघा, ही व्यक्ती आहे ती. दोन मिनिटात भेटू आपण त्यांना. काका, ओळखलत?
बाय. हो, ओळखलं परवा माऊली. का म्हणलं का का अहो माऊली, नाही नाही, नको नको.
कालचे पैसे राहिले होते तुमचे दहा रुपये.
त्या बघा, त्या बघा, आम्ही स- प्रेमान दिलं.
नाही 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 नाही,
माही प्रेमाला वेगळे गोष्ट आहे.
बरोबर आहे.
पांडुरंगाच्या कृपेने नको. पैसे घेतले मी, मला ब- समाधान लागणार नाही.
नाही नाही नाही, तसं नाही.
तुम्ही खाल्लं आनंद आहे भाई. नको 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 नको, जाय माऊली, हे माऊली नको.
तुमचे तुमचे नाही नाही, काल काय झालं,
तेवढं कष्ट करू नका तुम्ही. खाताय ना, आनंद खा. दिली मी, दिली ना, प्रेमान दिली. प्रेमाच्या पुढं काय नाही माऊली, आहे ना? बघा, तुम्हाला सांगायची गरज नाही माऊली.
खरं आहे.
तुम्ही आम्ही काय त्या लायकीचे पण नाही सांगायची.
नाही नाही, तरी पण नाही नाही, असं नाही, पण काल काल माझ्या लक्षात राहिलं, तुम्ही जे असं चांगलं बोलता ना,
परत नाही नाही नाही, नको नको नको. ते तुम्ही असू द्या, असू लक्षात असू द्या. बघा, द्वादशीचं विषय व्यवस्थित सगळं जा, जा तुम्ही आनंद जा.
तुम्ही असं बोलता ना, ते माझ्या लक्षात राहिलं, म्हणून म्हटलं आज तुम्हाला भेटूया.
हा, नाही नाही, ते बघा, आम्हाला तेवढं तेवढं आम्ही तेवढे हाव म्हणून माऊली बोलताना सगळ्यांना सांगत गेलं तर म्हणतील लोक काय सांगणार असं.
नाही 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 नाही, मस्त मस्त, पण thank you, धन्यवाद परत एकदा.
बस, धन्य. अगदी काय नाही माऊली, प्रेम कधी सदैव असा. हो हो, जाय माऊली, जाय शो.
असंच प्रेम ठेवा तुम्ही पण. चालेल चालेल, thank you.
हो हो, जाय. Anand आनंद काय नाही. आणि अखल्प आयुष्य व्हावे माऊली सदैव.
चालेल चालेल चालेल.
हा, एका जोगचे.
काका तुम्ही कुठले तुम्ही म्हटलं?
मी वेळाम गावचा इथला.
वेळमचे?
आम्ही वारी बिरीला जातो आम्ही, पण ते आता माझी जरा तब्येत बरी नाही म्हणून मी नाही गेलो.
अच्छा,
बाकी बाकी सगळं चालते.
बरं बरं. वेळमला काय आणणार तुमचं?
जाधव जाधव काशीराम जाधव. हे बघा, वनगे महाराज सामने बी असतात ना, ते त्याचे आम्ही ते कीर्तनामध्ये असतो.
अच्छा, काशी. होय होय होय.
हे ते येतो ना कीर्तनाला. हे आपल्या माऊलीचे प- परसोतो आपले संसारी संसारी मोठे ना, ते सगळे ग्रुपला असतात आमच्या.
हा, असं असं संसार आहे. हां, मोहन संसार.
पण आता आम्ही ना तब्येत बरी नाही म्हणून मग गप घेऊ होता.
होय ना. वा वा, छान छान छान.
हो हो हो, वाजवून घ्यायचा.
खूप बरं वाटलं तुमच्याशी.
आम्ही त्याच्याच कामासाठी जन्माला आलो ना, आणि काय करायचं आम्हाला?
नक्की नक्की. मन खूप मोठं आहे तुमचं, मला आवडलं.
अहो बाईक तेवढं दुसरं काय असं, दुसरं आमच्याशी काहीच नाही, हे एवढंच आहे बस. त्याच्या त्याच्या म्हणून म्हणून आम्ही आतापर्यंत या कोरोना पिरियडवर जगलोय.
चालेल चालेल चालेल
हा, बाय.
चालेल चालेल. तुमचे कस्टमर वाट बघतायत.
हा.
हा,
कस्टमर तुमची वाट बघतायत, मी पण भरपूर वेळ घेतला तुमचा.
सगळं सगळं असू द्या, असू द्या.
चालेल, येऊ.
अच्छा, हा, या, या.
Thank you, thank you. तर आपण बघितलं असेल, अतिशय साधा माणूस, वेळमगावचे आहेत ते, जाधव म्हणून, वारकरी संप्रदायातले किंवा कीर्तनाची ओढ असणारी अशी व्यक्ती. तर सांगायचा उद्देश असा आहे की काही माणसं अतिशय सामान्य असतात. आज माणूस पैसे पाणी ह्या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे लागला आहे आणि काही लोक असे असतात की त्यांना पैसे खूप कमी असून सुद्धा त्यांचं जे मन आहे ना ते इतकं सुंदर असतं आणि इतकं त्यांचं वागणं, इतकं त्यांचा स्वभाव, इतका त्यांचा जे ओव्हरऑल व्यक्तिमत्व आहे ना हे कुठेतरी लक्षात राहतं. अशी माणसं आता पुन्हा ह्या जगामध्ये आपल्याला भेटतील की नाही आपण नाही सांगू शकत, कारण ही शेवटची पिढी आहे जी इतक्या आपुलकीनं, प्रेमाने, मायेनं आपल्याला सगळ्यांना वागवत असते. तर ह्या व्यक्तीला मुद्दाम आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवावं अशी माझी इच्छा होती. काल मी त्यांना अचानक भेटलो त्यावेळेला व्हिडिओ बनवणं वगैरे हे राहिलं, पण आज त्यांना न सांगता मी हा व्हिडिओ ब- बनवला आहे, कारण कदाचित त्यांना आवडलं नसतं किंवा त्यांनी नको सांगितलं असतं किंवा असं काहीतरी झालं असतं. तर असं जर तुमच्या आयुष्यात कोणी व्यक्ती तुम्हाला भेटलं, अशी व्यक्ती जर तुमच्या आयुष्यात कोणी तुम्हाला भेटली तर नक्कीच त्यांना ॲप्रिशिएट करा. ही माणसं पैशासाठी नव्हे तर माझ्या आता डोळ्यातनं सुद्धा पाणी येतंय. खूप छान, प्रत्येकाचा आदर करा, जीवन सुंदर आहे. अशीच माणसं आहेत, खूप माणसं आहेत अशी. आपल्याला फक्त त्यांच्यापर्यंत पोच पोचणं कठीण असतं. आपला पालाच चुकीच्या माणसांसोबत पडतो, पण अशी माणसं आहेत आणि त्याच्यामुळेच हे जग कायम आहे. सुंदर. पांडुरंग हरी.